नमस्कार माझे कोकणी बांधव. मला बी डी सावंत साहेबांनी असा प्रश्न टाकला आणि खरोखरच अतिशय सात्विक देह आहे, अभ्यासू आहे, की जसं राठीत असते तसं कुळात असते का? तर त्याचं उत्तर आहे हो. राठीत असते तसं कुळात असते, तसं देहात असते, तसं जागेत असते, घरातही असते. आपल्या आपले पूर्वज, महाराष्ट्र हे असं आहे की <clears throat> ही परशुराम भूमी आहे आणि पांडव म्हणा किंवा इतर जे काय आले, ही मात्र दैवी पण भूमी आहे हा. तर अज्ञातवास भोगाय भोगण्यासाठी किंवा साधना करण्यासाठी म्हणा, रामाने वनवासी भोगला तो महाराष्ट्रातच आला. ही जी काय भूमी आहे कोकणातली, ही भूमी ही रावणाची आहे. आणि प्रांत बदलतो, दिशा बदलते, पंचतत्व बदलतात आणि प्रवृत्ती बदलते. त्याच्यानंतर ही रावणाची लंका, असुरी प्रवृत्ती. मुंबई आपण जे काय म्हणतो ही कपटी मारीच मायावी आहे. ही मायावीच नगरी आहे ना मुंबई. ही मम्मादेवी ही रावणाच्या मामाची भूमी. आणि हा जो प्रांत आहे महाराष्ट्राचा, त्यावेळी आपण काय, कोणतरी भैया आले की आपण त्यांना भैया म्हणतो. रस्त्यावर गाड्या लावणारे म्हणजे रजपूत समाज आहे तो, त्यांना सुद्धा आपण म्हणजे एक हीन दर्जाची भावना देतो. पण असं नाही.
आपल्या कोकणात बरेचसे म्हणजे सगळे आपण सुद्धा हे परप्रांतीय आहोत. त्याच्यानंतर उपजीविकेसाठी आपण सगळे इथे आलो. दुसरा असा विषय आहे रजपूत. आपण म्हणतो ना की बाबा भोसले अमुक ठिकाणावरून इथे आले, मग त्यांचा जर इतिहास तुम्ही बघितलात मग परत त्यांचा इतिहास कोकणात मिळतो. हा भाग हा असा आहे. मी फक्त या उदाहरणादाखल हे मी बोलतो आहे. <clears throat> आज मला सगळंच बोलायचं आहे. काही गोष्टी अशा असतात. आता बी डी सावंत साहेबांनी जो काय मला प्रश्न टाकला ते त्यांनी प्रश्न फक्त मला एकच टाकला, पण प्रश्न माझ्यासमोर शंभर उभे राहिले. ज्यावेळी आपला पूर्वज येतो मी आणि त्यावेळचे लोक सुज्ञ होते. आपण शिकलो पण परंतु पडत मूर्ख आहोत आणि ते प्रत्येक गोष्ट दैववादी होते आणि ते प्रत्येक गोष्ट विचारायचे, मी इथे जाऊ का, हे असं करू का. माझ्या प्रत्येक काय काय वेळा व्हिडिओतून माझे असतात, बैल घ्यायचा असेल तरी देवाला विचारणारे लोक आपल्या कोकणातले होते. आज आपण बंगला घेतो पण कधीच विचारत नाही त्या जागेचं काय आहे, जागेत काय आहे, जागा लाभदायक आहे का. पूर्वीचे लोक तीन पिढ्यांचा विचार करायचे आणि निर्णय घ्यायचे. आज तसं नाही. मला आज पाहिजे आहे, बटन दाबल्याबरोबर लाईट पेटली पाहिजे, मग सत्य, असा प्रकार आहे. ह्याला कारण काय आहे तर आपल्या मनोवृत्तीवरती असलेली रावण परंपरा. बरं, दुसरी गोष्ट, रावण परंपरा असेल <clears throat> पण राम सुद्धा इथे सुटला, मग इथे सामर्थ्य आहे. ऋषीमुनी इथेच झाले म्हणजे सामर्थ्य आहे. ही परशुरामाची भूमी आहे म्हणजे सामर्थ्य आहे. आता वर्णभेद, वर्णभेद म्हणजे कर्माप्रमाणे वर्णभेद. आता काही मी असंही बघितलेलं आहे की अमुक हे झालं, एक समाज असा हुशार आहे, ब्राह्मण समाज, अमुक असेल तो आमच्या समाजातला, मी शोध लावला, बोध घेतला, यांनी अतिशय धातांत आणि खोट्या पद्धतीने त्यांचा आणि त्यांचा संबंध काहीच नाही, काडीचाही नाही. मग आपल्या परंपरेप्रमाणे, वेदाप्रमाणे, कर्माप्रमाणे ज्याचा त्याचा वर्गवारी केलेली आहे. मग परशुराम कोण क्षत्रियच आहे, मग क्षत्रियांचा निपात केला, ते उन्मत्त झालेले होते, नीतिहीन झालेले होते, मग क्षत्रिय कर्म, मग तो शिव अवतार, पण तो विष्णू अवतार होता. मग जीव आणि शिव सगळ्याचा मूळ अधिष्ठाता हा शिव आहे. मग ज्या त्या कर्माप्रमाणे जे ते चक्र चालत राहते. हा भाग मी आपला बोलतो, खूप व्हिडिओ ऐकणारे सुज्ञ असतात. आज खूप म्हणजे वेगळ्या भावनेने आज माझ्यासमोर खरोखरच आरसा उभा आहे. सत्य काय, असत्य काय, पुस्तकी ज्ञान आपण म्हणतो ना, आपली जी मी प्रत्येक वेळी ही गावराठी का म्हटली आणि गावराठीवरतीच मी व्हिडिओ का टाकले याचं कारण वेगळं आहे. आज माझ्याकडे पण लोक काही येतात, मी जे बघितलेलं नसते, मला माहीत नसते ती वस्तू, मला अभ्यास आहे, कुंडलीचाही अभ्यास आहे, हस्तरेषेचा अभ्यास आहे, मग त्याच्या पलीकडचं जे काय ज्ञान आहे ना, त्याचं पुस्तकी ज्ञान कशातही नाही. हे ज्ञान कुठून येते हे मीही सांगू शकत नाही, मी त्याचं काय नाव घेत नाही. मला असं एकाने सांगितलं की आमच्या भूमीत गुप्तधन आहे आणि ते खूप आहे. माझ्याकडे लोक बरेच येतात, ते माणूस आलेले आहे माझ्याकडे, त्यांना काहीतरी मी काय गोष्टी सांगितल्या नाही, फोडून दिला, त्यांना तो गुण आला. <clears throat> त्या माणसाने त्याने सांगितलं, मी अमुक माणसाला विचारल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही. जनाचा लालची स्वभाव, विषय करोडोचा होता, मला त्याच्याशी लेनदेन नाही. मी म्हटलं बाबा हे शक्य नाही, लोभासाठी काही करू नये. तो थोडासा म्हणजे काहीतरी म्हणजे असं मी काहीतरी सॉंग सांगतोय, ती जागा तिथलं काय काय जे काय आहे ते काय मला माहिती नाही, कारण माणूसच तो आजऱ्यामधला होता. मी त्याला म्हणजे जिथे काय काय आहे ते भगवंताने त्याच्या कृपेने, माझं काय नाही, मी माध्यम, त्याच्या चरणाची धूळ, सगळं समोर आलं. मी म्हटलं जे काय मला दिसते हे सत्य आहे का? तो म्हणला होय. मग म्हटलं हा माझा निर्णय तो आहे. नाही, खूप असे आहेत तसे आहेत, आम्ही एवढं केलं, आम्ही भिकेला लागलो आणि हे आज मिळते आहे, तुम्ही जरा काहीतरी बघा. म्हटलं बाबा माझा अधिकार नव्हे तो. आणि चोर लुटारू जे काय तू हाणत असशील तुझ्या फायद्यासाठी, तर म्हटलं तिथे डाळ नाही शिजणार. कारण जी ताकद आज मला जी दाखवते, जिथे काय आहे खड्यान खडा दाखवते, हे खोटं आहे काय म्हटलं सांग. नाही तर म्हटलं मी येतो माझ्या गाडी खर्चाने, हे सांगितलेलं खोटं ठरलं तर. नाही म्हणलं हे सगळं सत्य आहे, त्याच्यात खोटं काहीच नाही. मला जे काय माहिती नव्हतं, माझ्या वडिलांनी जे मला सांगितलं तेही तुम्ही सांगितलात आणि ते ठिकाणी दाखवलात. हे कुठल्या पुस्तकात अभ्यासात काहीच नाही, ही भगवंताची लीला आहे. काही गोष्टी ह्या वेगळ्याच असतात. आणि आज मी असा काय बोलतो आहे काय हे मलाही समजत नाही. तर आज सांगतो, गावराटी हाही विषय वेगळा आहे. त्याचप्रमाणे <clears throat> आपण ज्या गावात आलो तोही हिशोब जो आहे तो वेगळा आहे. आपण ज्या घरात जन्माला आलो तो हिशोब वेगळा आहे. आपण त्याच्या अगोदर आपले पूर्वज ज्या घरात ज्यांनी कुळाचार मांडला तोही हिशोब वेगळा आहे.
राठी देहागणी चालते. आणि हे इतकं सांगणे इतपत काय माझी लायकी नाही, मी प्रयत्न करतो आहे. मी माझ्या अभ्यासाप्रमाणे बघितलेलं आहे, त्या भगवंताच्या कृपेने मला तीन पिढ्याचाही दिसते. परंतु घर बदललं, पंजोबाचं घर बदल बदललं आणि वडिलाने बांधलं तर मला तिथलाही फरक जाणवतो आणि वडिलाचाही फरक जाणवतो, आणि समजा मुलाने बांधलं तर तोही फरक जाणवतो. हे काय आहे हे भगवंताला माहीत, परंतु देहागतीही राठी बदलते. हे प्रवृत्तीवर आहे. राम हा खरोखरच श्रेष्ठ आहे. रामाची राठी चालत असेल तर तुमच्यात शुद्धता हवी, राक्षसी राठी चालत असेल तर आपण ओळखायचं की आपल्यात अशुद्धता काय आहे हे ओळखायचं. सावंत साहेबांनी जे काय मला विचारलं, मी मूळ मुद्द्यावरती येतो आहे. कुळाची राठी असते का? हो असते. आपला जो मूळ पुरुष जिथे आला, जिथे राजसत्ता मिळाली, त्यावेळी तो समर्पित भाव त्याला अर्पण करतो, त्याला प्रचिती येते, त्याला ती सावरते, त्याला मोठा करते. आणि ज्यावेळी तिथून जो सोडतो त्यावेळी तो तिथे जातो. थोडक्यात असं आहे, दुसऱ्या कुळातली मुलगी त्या कुळात येते त्यावेळी तो ती मागीलचा विचार करत नाही आणि त्यावेळी ती मर्यादा ती ह्याला सुपूर्त करते. त्या कुळाचारातल्या ज्या चुका आहेत ते तिथल्या तिथे दाबते आणि ह्या कुळाचारात तिला ती सोडते आणि तिला सगळा आपली मर्यादा, आपला कुळाचार तिला लागू होतो. मागील पदरजोड असेल तो भाग वेगळा, म्हणून मागील भूमीची आठवण करावी हा भाग वेगळा. आता असा एक विषय येतो, मी सांगतो लोकांना मागील भूमीचा विषय.
मागील भूमीचा विषय दोन प्रकारे येतो. एक, जिथून जो आला, जिथे ज्या मर्यादेला भिडवला आणि समजा त्याने स्थलांतर केलं, एखादा नष्टावी गाव आहे आणि तिथे तो विस्थापित झाला तर तो आणि त्याचा नष्टांश आणि ती मर्यादा त्याला तो जोडतो, त्याला तो वचन देतो. म्हणजे एकाबरोबर लग्न केल्यानंतर दुसऱ्याबरोबर शेण खायचं नाही असा त्याचा अर्थ आहे. एकदा बायको केली की त्याच्याशीच नांदायचं आहे, तो मेला तर सती जायचं, ही परंपरा आमची आहे, आपल्या हिंदूंची. तर विचारलेला प्रश्न हा अतिशय धीर गंभीर आणि मलाही असा बुचकळ्यात टाकणारा होता. त्यांची पुण्याई, त्यांची पित्र, त्यांची समाधी, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा. हा भाग मी काय बोलतो आहे आणि काय सांगतो आहे, तरी पण आणि कोणाला प्रश्न असतील, आपल्या पितरांचा विषय असतो, पितरांनी दिलेलं वचन असते, ते वचनाचं पालन करणे हे प्रत्येकाचं काम असते. थोडीशी स्थिती म्हणा किंवा काय म्हणा, हे काय माझं मला माहिती नाही, परंतु पुस्तकी ज्ञानापेक्षा काहीतरी वेगळं ज्ञान आहे. आणि म्हणजे शेवटी कसं असतं म्हणजे ते सगळं ठरवतो तो भगवंत, हा असा विषय आहे. मी प्रयत्न करेन हा व्हिडिओ ऐकून बऱ्याच जणांना प्रश्न अनेक पडणार आहेत हे मलाही माहिती आहे. त्याचं उत्तर तो भगवंत देईल. या देहाची काय लायकी नाही, परंतु जे काय आज सांगितलेलं आहे आणि जे मला दाखवलं आहे ना, हे सत्य गोष्ट आहे. ह्याच्यावर अभ्यास करावा, मनन करावा. नमस्कार.